पण आजची परिस्थिती जसं मी सांगितलं की हा महत्वाचा वर्ग तरुण जो भाजपाला कधी मतदान करणार नाही त्याला दुसऱ्या वर्गाकडे वळूया पण जिथे महिला आहेत पन्नास टक्केहून जास्ती महिला आहेत ही महिला शक्ती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे कुटुंब प्रमुख म्हणून बघते सुसंस्कृत नेतृत्व म्हणून बघते आज मी तुम्हाला विचारत आहे भाजपाच्या राज्यात तुम्हाला सुरक्षित वाटतं का वाटतं तुम्हाला सुरक्षित एक तो कर्नाटकातला राक्षस काय त्याचं नाव रेवण्णा तीन हजार महिलांचा त्यांनी बलात्कार केलेले आहेत फिल्म काढलेले क्लिपा बनवलेल्या आहेत व्हॉट्सअपवर पसरवलेल्या आहेत ज्या भाजपाने त्याला फाशी दिली पाहिजे होती त्याच भाजपाने त्याच प्रधानमंत्री महोदयांनी त्यांच्यासाठी जाऊन प्रचार केला माहिती असून की हा बलात्कारी आहे एक जरी बलात्कार झाला तरी त्याला भर चौकात फाशी दिली पाहिजे पण दोन की तीन हजार बलात्कार केले त्याला जर्मनीला पळून जायला मदत केलेली आहे तुम्ही अशा भाजपाला मतदान कधी करू शकाल का करू शकाल का आपले इकडचे दक्षिण मध्य मुंबईमधले जे उमेदवार आहेत विरोधी पक्षातले ते देखील इकडचे रेवण आहेत त्यांच्यावर पण आरोप झालेले आहेत तुम्ही त्यांना मतदान करणार का त्यांच्या पण क्लिप आहेत त्यांचं पण खूप व्हायरल होतं त्याच्यात मला काही जायचं नाही आहे कारण ती आपली संस्कृती नाही आहे त्यांना तुम्ही जागा दाखवायची ती दाखवाल पण तुम्हाला दोन गोष्टी अजून विचारतो ह्याच मिंदी गटाच्या मंत्रिमंडळात दोन असे मंत्री बसलेले आहेत एक मंत्री जे आहेत ज्यांनी सुप्रियताईना घाणेडे शिवे दिलेले आहेत टीव्हीवर येऊन घाणेडे शिवे दिलेले आहेत त्यांची हकालपट्टी करायला पाहिजे होती मुख्यमंत्र्यांनी पण हकालपट्टी तर केली नाही त्यांना चांगलं पद दिलं चांगले मंत्रिपद दिलं पदोन्नती दिली आणि मांडीला मांडी लावून बसतात तुम्ही अशा मिंदे सरकारला आणि त्यांच्या उमेदवारांना मतदान करणार का आज मी महिलांना विचारतोय जे दुसरे मंत्री आहेत ह्या मंत्रिमंडळात आपल्यात होते त्यांच्यावर आरोप झाल्यानंतर उद्धव साहेबांनी त्यांची एका मिनिटात हकालपट्टी केली होती सरकार बदलल्यानंतर पुन्हा एकदा त्यांना शपथ दिली आणि मंत्री मंत्रिपद दिलं गेलं होतं तुम्ही अशा मिंदे सरकारच्या लोकांना मतदान करणार का करू शकणार का तुम्ही मतदान नाही करू शकत आपण अहो हेच काय भाजपचं जर विचारायचं झालं तर ना, बानो नावाची एक बाई होती महिला होती तिचा बलात्कार केला गेला आणि बलात्कार होत असताना तिच्या तीन वर्षाच्या मुलीला तिच्या डोळ्यासमोर त्या बलात्काराने चिडून मारून टाकलं डोकं फोडून मारून टाकलं त्या बलात्कारानं जन्मठेप झाली कोर्टाने सजा सुनावली जेलमध्ये टाकलं आणि मागच्या वर्षी जेव्हा गुजरातमध्ये निवडणुका होत होत्या तेव्हा त्याच भाजपाने त्या बलात्कारानं जेलमधून काढलं आरती ओवाळली गळ्यात हार टाकले आणि प्रचारात फिरवलं मान्य आहे अशी तुम्हाला भाजप हे रावण राज्य हे रेवण्ण राज्य हे मान्य आहे तुम्हाला और राम राज्य जर असतं किंवा वंदने हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जर शिकवण घेतली असती तर बिल्किस बानोची जात पात धर्म न पाहता जे कोणी बलात्कारी आहे त्यांची जात पात धर्म न पाहता त्या बलात्कारानं भर चौकात फाशीच झाली असती ही आपली शिकवण आहे ही आपली संस्कृती आहे पण आज महिलांचा आदर होत नाही महिलांचं संरक्षण होत नाही महिला सुरक्षा कुठे काय चाललंय हे आपल्याला माहिती नाही पण भाजपा देखील प्रचार करत आहे ते मटन मास मच्छीवर करत आहे कारण दहा वर्षात केलंच काही नाही मुळात आज आपण पाहतोय हिंदू मुस्लिम आणि मटन मास मच्छी ह्याच्यावर प्रचार सुरू झालेला आहे परिस्थिती ही झालेली आहे की तिसरा वर्ग जो आहे किंवा चौथा वर्ग आपण पाहतो गरीब आज देशात तुम्ही मला सांगा जगणं कोणाला परवडतं आहे परवडते कोणाला सगळं जीडीपी जे अर्थतज्ञांचं जीडीपी नाही सामान्य नागरिकांचं जी पी गॅस डिझेल पेट्रोल तुम्ही मला सांगा जेव्हा युपीएचं सरकार होतं जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं आणि आपण भाजपसोबत युतीत होतो तेव्हा अनेक लोक एक रुपये वाढला अर्धा रुपये वाढला की दिल्लीतून आपल्याला फोन यायचा भाजप कार्यातून की आज भारत बंद करतोय आपण आंदोलन करतोय लाठ्या खायच्या तुम्ही आम्ही खायचो जेलमध्ये आपण जायचो भाजपवाले फोटो काढून पळून जायचे आज तुम्ही मला सांगा दोन हजार चौदामधलं गॅसची किंमत काय होती किती होती चारशे होती आज किती लाव दिसलेत कधी भाजपवाले आंदोलन करताना पेट्रोल पेट्रोलची किंमत काय होती आठवते तरी काय आपल्याला डिझेलची किंमत काय होती आपल्याला सांगितलं होतं डॉलरची बराबरी आम्ही रुपयाशी करू रुपयाची बराबरी आम्ही डॉलरशी करू आज रुपये एवढा घसरत चाललं लवकर घसरते कोण भाजप आणि भाजपची वचनं की रुपया हे कळत नाही आपल्याला पण परिस्थिती आज ही आहे देशातली बिकट होत चाललेली आहे कारण गरीब वर्ग हा वाढत चाललेला आहे ऐंशी कोटी लोक जर राशनवर राहत असतील आणि ते कुठच्या प्रकारचं राशन तुम्ही विचार करा तर नक्की प्रगती झाली कोणाची आज देशात प्रगती झाली असेल तर ठराविक भाजपाच्या नेत्यांची झाली आज देशात प्रगती झाली असेल तर ठराविक काही उद्योगपत्यांची झाली आहे पण आज व्यापारी नाराज जीएसटी लागू ला लागू केल्यानंतर पीएमएलए लागू केला त्याच्यावर अनेक प्रत्येक वर्ग आपण पाहतोय शेतकरी आत्महत्या वाढत चालल्या आहेत महिलांवर अत्याचार वाढत चाललेले आहेत आज मी तुम्हाला विचारत आहे अशा परिस्थितीत तुम्ही पुन्हा एकदा भाजपला निवडून कधी देणार का, का। ठीक आहे चिखलफेक होत असतो चिखलफेक राजकारणात होत असतो ते आपल्याला साफ करायचं पण प्रत्येक वेळी किचडमे ही कमल खिलताय म्हणून कीचड करायची दलदल निर्माण करायची राज्याचं वाटोळं करून टाकायचं आणि तिथे कमळ आणायचं तुम्ही मला सांगा आपण ह्या निवडणुकीत भाजपला बळी पडणार आहात का आज आपल्याला विचार करायचा की भाजपाची परिस्थिती काय आहे सत्य परिस्थिती काय जर खरोखर चारशे पार होणार असते तर आज त्यांनी उद्धव साहेबांना नकली संतान म्हणून सांगितलं नसतं आज पवार साहेबांना ते भटकती आत्मा नसते बोलले आणि त्याच दुसऱ्या दिवशी त्यांनी सांगितलं नसतं की आमच्या सोबत या पण आज जे भाजपचे नेते आपल्या मुंबईमध्ये येऊन राहणार आहेत प्रधानमंत्री महोदय असतील गृहमंत्री असतील अनेक मोठे मोठे नेते मंत्री त्यांचे दिल्लीतून येतील मुंबईमध्ये दोन तीन दिवस राहतील रोड शो करतील गल्ली गल्लीत येतील दोन हजार एकोणीसला असा प्रचार करण्याची गरज झाली नव्हती कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे ही व्यक्ती भाजपासोबत होती आपली ताकद त्यांच्यासोबत होती दोन हजार चौदाला अशी वेळ आली नव्हती पण आज दोन हजार एकोणीसला जी येत आहेत कदाचित हे मोठे नेते तुमचे डोर टू डोर कॅम्पेनिंगला पण येतील घरी येतील आणि तुम्हाला सांगतील की आम्हाला कमळाला मत द्या तुम्ही त्यांना विचारा कोविडचा काळ जेव्हा या महाराष्ट्रावर होता ते संकट जेव्हा आमच्यावर होतं तुम्ही, तुम्ही का नव्हता आलात जेव्हा आमच्यावर सगळ्यात कठीण काळ चालला होता टोकते वादळ आलं होतं निसर्ग आलं होतं तुम्ही गुजरातला गेलात दीड हजार कोटी तिथे दिलेत मग महाराष्ट्रात आणि मुंबईत का नाही आलात आमच्या रायगडला का नाही गेलात आमच्या कोकणात का नाही गेलात आज हा सवाल करणं त्यांना गरजेचं आहे की गेल्या पाच वर्षात जे राजकारण घाण झालेलं आहे गलिच्छ झालेलं आहे नीच झालेलं आहे ते सुधारण्यासाठी तुम्ही आमच्या महाराष्ट्रात का नाही आलात आणि जी अस्थिरता तुम्ही निर्माण आमच्या राज्यात केलेले आहेत ज्यामुळे उद्योग धंदे रोजगार आमचे दुसऱ्या राज्यात चाललेले आहेत त्यावेळी तुम्ही, तुम्ही कुठे होतात बदल्याचं वातावरण नाही आपण बदला घ्यायचा नाही पण आज आपल्याला राजकारण सुधारायचं आज आपल्याला राजकारण चांगलं करायचं आज, आज आपल्याला अशी व्यक्ती एक दिल्लीत पाठवायची आहे जी तुमचा आमचा आवाज आणि या मुंबईचा आणि महाराष्ट्राचा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचवेल ह्या व्यक्तीसाठी आपल्याला मतदान करायचं आहे <laughs> आज मी तुम्हाला विचारायला आलेलो आहे की जर तुम्ही भाजपला किंवा मिंदी गटाला मतदान केलं तर दि -दि -दि दिल्लीमधून मन की बात जे होतं ते स्वतःच्या मन की बात कधी बोलू शकणार आहेत का ताठमानाने उभं राहू शकणार आहेत का त्यांच्यासमोर की लोटांगण घालणार तुम्हाला तिकडे खासदार पाहिजे तुम्ही मला सांगा तुम्ही कोणाला मतदान करणार आज आपल्याला जे उमेदवार उद्धव साहेबांनी दिलेले आहेत त्यांचं चारित्र्य बघा त्यांचं करिअर बघा त्यांचं काम बघा आणि पलीकडचे जे आहेत रेवण्णा <गणागी> आता हेच नाव सगळीकडे जाऊ द्या मला तरी नाव घ्यायला लाज वाटते त्यांची तर लाज लाज वाटतेच वाटते पण ह्यांची पण वाटते पण आज तुम्ही बघा ह्या दोन उमेदवारांची जर तुम्ही तुलनात केली तर तुम्ही मतदान कोणाला करणार आपले उमेदवार कोण आहे तिथून जरा मला सांगा जोरात शंभर टक्के ठरवलं ना तुम्ही अनिल भावना मतदान करायचं कारण आज आपण पाहतो जी महाराष्ट्राची जी परिस्थिती होत चालली आपल्या हो जो अन्याय होत चाललेला आहे त्याच्या विरुद्ध जर लढायचं असेल तर तुम्हाला ताट लढणारं तिथे खासदार पाहिजे आणि ताट जर खासदार पाहिजे ते एक हातात मशाल घेतलेला माणूस पाहिजे ही मशाल ईव्हीएमच्या दिवशी आपल्याला दिसली पाहिजे आणि म्हणून मी तो आणि म्हणून नाही त्यांच्यासारखं नाही बोलत मी आणि म्हणून असं नाही तसं नाही मी आज तुम्हाला विचारायला आहे की महाराष्ट्र जो अत्याचार होतोय अन्याय होतो जो अंधकार पसरलेला आहे ते जर आपल्याला दूर करायचं असेल तर आपल्या मतदारसंघातून चिन्ह कुठच आपल्या मतदारसंघातून चिन्ह कुठचं आपल्या मतदारसंघातून चिन्ह कुठच आपल्या मतदारसंघातून चिन्ह कुठचं हीच मशाल जरा मला एक झलक दाखवा सगळ्यांनी फोन काढा आणि टॉर्च सुरू करा अनिल भाऊंचा नंबर किती आपलं काम किती आपण जिंकणार कस एक नंबर ही मशाल जी आहे ती ईव्हीएम वर पेटली पाहिजे तुम्हाला मशाल कशी दिसते हे माहितीये अनिल भाऊ एक नंबरवर हो आहेत मी पुन्हा एकदा विचारतो इथून पुढे निघायच्या आधी आपलं चिन्ह कुठचं आपलं चिन्ह कुठचं आपलं चिन्ह कुठचं वीस तारखेला मशालीवर मतदान करा आणि या महाराष्ट्रातला अंधकार दूर करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम धन्यवाद आदित्यजी आदित्यजीने अत्यंत रोखोकपणे तमाम पदाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे साईन कोळेवडा विधानसभाच्या वतीने आहोत मी तमाम पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण